नमस्कार मित्रांनो, आज आपण पिठाची चक्की योजना म्हणजेच पिठाची गिरणी या योजनेविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ही योजना नक्की काय आहे, कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतील, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा लाभ कसा घेता येईल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उपरोक्त सदर्भीय विषयान्वये महिला बालकल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा Flour Mill Yojana अंतर्गत जिल्हा परिषद सेस दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत वैयक्तिक लाभाची योजना डी बी टीद्वारे राबविण्यासाठी अटी व शर्ती अधीन राहून ग्रामीण भागातील महिला व मुली यांच्याकडून अटी व शर्तीनुसार दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस ते बावीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत अर्ज घ्यायचे आहेत. योजनेचे नाव ग्रामीण भागातील अपंग महिला व मुली मुलींना पिठाची चक्की म्हणजे पिठाची गिरणी पुरविणे, ग्रामीण भागातील महिलांना व मुलींना पिका पिको व फॉल मशीन पुरविणे म्हणजेच शिलाई मशीन पुरवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर ही योजना कुठली आहे? योजनेचे नाव हे पीठ चक पिठाची चक्की योजना दोन हजार चोवीस आहे. ही महिला बाल विभाग बालकल्याण विभागाअंतर्गत ही योजना काढण्यात आलेली आहे. जिल्हा बुलढाणा आहे. याचा लाभ नव्वद टक्के अनुदान भेटले जाणार आहे आणि वर्ष आहे दोन हजार चोवीस ते पंचवीस वर्षापर्यंत हे योजना तुम्हाला भेटणार आहे. तर याच्या शर्ती वाटी बघून घेऊया. पिठाची चक्की योजनेअंतर्गत शर्ती वाटी बघू. अर्जदार याच्या कुटुंबाचे उत्पन्न एक लाख वीस हजाराच्या आत असावे. यासाठी तहसीलदार यांचे प्रमाणपत्र दाखला सन दोन हजार बावीस व तेवीस या वर्षाचे जे मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वैध असेल ते जोडावे. अर्जासोबत उत्पन्नाचा दाखला दिल्यास अर्ज कर-, करण्यास येईल. अर्जदार हे ग्रामीण भागातील रहिवासी असणे गरजेचे आहे. अर्जदार हे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील असल्यास प्राधान्य त्या-, त्यासाठी अर्जदार या याशिवाय सक्षम अधिकारी यांचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. जिल्हा परिषद सेस अंतर्गत पिठाची चक्की या योजनासाठी फक्त अपंग महिलांना याची महिलांनाच अर्ज करता येणार आहे. अर्जदारांनो यापूर्वी सदर योजनेचा लाभ जिल्हा परिषदच्या इतर विभाग अगर या विभागाकडून मागील पाच वर्षात लाभ घेतलेला असला असावा. योजनेची लाभ घेतलेली आहे घेतल्यास दिसा दिसा असल्यास त्या बाबतीची वसुली संबंधित लाभार्थी यांच्याकडून केली जाईल. तर flour mill yojana अर्ज पूर्-, परिपूर्ण असावा. अर्ज अपूर्व अर्ज विश्वा विश्वाक्षरी सादर केलेले अर्ज याचा विचार केला जाणार नाही किंवा त्याबाबत कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. तर लाभार्थी ही ग्रामीण भागातील असावी. तिचे वय सतरा ते पंचेचाळीस वर्ष असले तर चालेल. अर्ज करण्याच्या दिवशी सतरापेक्षा कमी व पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. मुदतीच्या आत प्राप्त होणाऱ्या अर्जाचा लाभार्थी निवडकरिता विचार केला जाईल. उशिरा प्राप्त होणाऱ्या अर्जाची कोणत्याही परिस्थितीत विचार मध्ये विचार केला जाणार नाही. निधीच्या उपलब्धतेनुसार योजनेचा लाभ दिला जाईल. त्यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थी या याचा लाभ समिती जिल्हा परिषद बुलढाणा या याचाच असेल. तर लाभार्थी अपंग असल्यास प्राधान्य दिले जाईल. तर लाभार्थी लाभ घेत असले आहे त्याच्या व वैयक्तिक बँक बचत खाते असावे, ते राष्ट्रीय व कृत बँकेचे असावे. त्या बचत खात्याला लाभार्थ्याचे आधार कार्ड जोडलेले असावे. तसेच त्याला I F S C code असणे गरजेचे आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती शासकीय सेवेत, निमशासकीय सेवेत, जिल्हा परिषद पंचायती समितीत, ग्रामपंचायत समिती समितीत असावी. याबाबत ग्रामसेवक याचा दाखला अर्जासोबत जोडण्याचा जोडण्यात यावा. असला जर तुम्ही कोणत्याही तुमच्या कुटुंबातील व्यक्ती शासकीय नोकरीत असेल तर त्याचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. तर याच्यासाठी लागणारे शैक्षणिक कागदपत्रे जर बघूया. अर्जदार याचा वयाचा दाखला असणे गरजेचे आहे, त्यामध्ये टी सी असणे गरजेचे आहे. अर्जदाराचा उत्पन्न दाखला किंवा कुटुंबातील व्यक्तीचा उत्पन्न दाखला असल्यास सोबत रॅशन कार्डची झेरॉक्स लागणार आहे. अर्जदार शेतकरी, आत्महत्याग्रस्त, अपंग, विधवा, दारिद्र्य रेषेखालील असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. आधार कार्डची झेरॉक्स लागेल. बँक बचत खात्याचे पुस्तकाचे पहिल्या प्रताची झेरॉक्स म्हणजेच बँक पासबुकची झेरॉक्स आणि त्यामध्ये I F S C code नमूद केलेला असावा. तर इलेक्ट्रिक बिल असणे गरजेचे आहे. या योजनेसंबंधी सं संबंधित अटी व शर्ती जो सोबत जोडण्यात आलेले आहेत. सोबतच अर्जाचे प्रारूप जोडलेले आहे. अटी व शर्तीची पूर्तता करणारे पात्र अर्जदार प्रकल्प स्तरावर घेण्यात यावेत व पडताळणी करून दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी अर्जासह विहित नमुन्यात या कार्यालयास म्हणजे सॉफ्ट कॉपी आणि हार्ड कॉपी या कार्यालयास सादर करावी. तर पिठाची चक्की योजनेला अनुदान किती मिळणार आहे मित्रांनो? या फ्लोअर मिल योजनेला नव्वद टक्के अनुदान हे दिले जाणार आहे. Flour mill yojana फॉर्म कुठे भरायचा आहे मित्रांनो? तर फो पिठाची गिरणी योजनेचा फॉर्म हा समाज कल्याण ऑफिसमध्ये भरला जाणार आहे. तर तुम्ही तुम्ही समाज कल्याणला जाऊन तुमचा ऑनलाईन प्रकारे फॉर्म भरून घेऊ शकता. तर पिठाची चक्की योजना कोण कोणत्या जिल्ह्यासाठी आहे? Flour mill yojana फॉर्म बुलढाणा जिल्ह्यासाठी सुरू आहे सध्या, इतर कुठेही चालू नाही. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.